तर नमस्कार मित्रांनो, तर तुम्हा सर्वांसाठी एक आनंदाची बातमी आहे. तर बांधकामगार योजना आता सुरू झालेल्या आहे. तर या योजनेच्या अंतर्गत तुम्हाला आता मोफत भांड्याचा संच इथं मिळणार आहेत. तर त्यामध्ये 30 वस्तू आता मिळालेल्या आहेत. तर त्या 30 वस्तू कोणत्या आहेत, तुम्ही सुद्धा या योजनेचा लाभ घेऊ शकता. नवीन अर्जसुद्धा सुरू झालेले आहेत. त्यानंतर अर्ज कशाप्रकारे करायचा आहे, कागदपत्र कोणते लागणार आहे, पात्रता, त्याचे जे काही डॉक्युमेंट्स आहे, त्यानंतर कोणते कोणते फॉर्म तुम्हाला इथं लागणार आहे, त्यानंतर कोणते 30 वस्तू तुम्हाला मिळालेल्या आहेत, त्यानंतर यादीसुद्धा आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर त्यामध्ये तुम्हाला 2-3 फॉर्म इथं लागणार आहेत. तर ते तुम्हाला हे सुद्धा सांगणार आहे की फॉर्म कुठून डाउनलोड करायचे आहे. तर महाराष्ट्र इमारत व इतर बांधकामगार कल्याणकारी मंडळ मुंबई, तर हमीपत्र जे तुम्हाला इथं डाउनलोड करून घ्यायचं आहे. तर मी खाली सही करणार लिहून देतो की मी महाराष्ट्राच्या इमारत व बांधकामगार कल्याणकारी मंडळाच्या नोंदणीत असून माझा नोंदणी क्रमांक जे की तुम्हाला आता ऑनलाईन नोंदणी करायची आहे. त्यानंतर नोंदणी केल्यानंतर सुद्धा तुम्ही स्टेटस चेक करू शकता की तुमचं पेंडिंग आहे की अप्रूव्हल आहे. त्यावरती सुद्धा आपल्या चॅनलला व्हिडिओ अपलोड केलेला आहे. त्यानंतर कुटुंब व्यक्तीचे नाव तुम्हाला इथं टाकायचं आहे. त्यानंतर तुम्हाला इथं नाव लिहायचं आहे, त्यांचे नाते, त्यानंतर नोंदणी क्रमांक, त्यानंतर हे जो फॉर्म आहे ते तुम्हाला भरून द्यायचं आहे. तर हा जो एक फॉर्म आपला झालेला आहे, तर दुसरा फॉर्मसुद्धा पाहणार आहे. तर दुसरा जो काही फॉर्म तुम्हाला इथं लागणार आहे, ग्रामपंचायत, महानगरपालिका, नगरपंचायत, नगरपालिका, नगर परिषद यांच्यामार्फत बांधकाम कामगारास जे काही मागील वर्षात जे काही 90 दिवस किंवा अधिक दिवस जे काही काम केल्याचे प्रमाणपत्र तुम्हाला इथं लागणार आहे. तर तुम्हाला हे जे काही बांधकामगार तुम्ही इथून ग्रामपंचायत, महानगरपालिका किंवा नगरपंचायत, नगरपालिका, नगर परिषद तर यांच्यामार्फत बांधकामगारास मागील 90 वर जे काही इथं तुम्हाला देण्यात आलेलं 90 दिवसाचं जे काही आहे इथं तुम्हाला त्याचं जे काही सर्टिफिकेट प्रमाणपत्र इथं तुम्हाला लागणार आहे. तर त्यामध्ये तुमचा आवक जावक क्रमांक लागणार आहे, फोटो तुम्हाला इथं लागणार आहे. त्यानंतर इथं तुम्हाला त्या अधिकाऱ्याचे नाव, पद, तालुका, पिनकोड वगैरे तुम्हाला हे जे सर्टिफिकेट आहे 90 दिवसाचं कामगाराचं ते तुम्हाला इथं लागणार आहे. त्यानंतर तिसरं पाहणार आहे, तर आधारामधील माहितीच्या वारसाबाबत संमतीपत्र, तर इथं तुम्हाला संमतीपत्र जोडायचं आहे. तर यांचं नाव टाकायचं आहे, आधार क्रमांक टाकायचा आहे. त्यानंतर इथं तुम्हाला सही करायची आहे. त्यानंतर हे जे आपला फॉर्म आहे ते इथून सबमिट होऊन जाईल. त्यानंतर हे जे डॉक्युमेंट्स आहेत ते तुम्हाला ऑनलाईन अपलोड करणे आवश्यक आहे. त्यानंतर स्वयं घोषणापत्र हे सुद्धा तुम्हाला इथं द्यावं लागणार आहे. त्यानंतर तुमचं नाव लिहायचं आहे, पती मुलगा आहे त्यांचं आधार कार्ड वगैरे तुम्हाला बेसिक जे माहिती आहे ते तुम्हाला इथे द्यायचे आहे. त्यानंतर हे जे फॉर्म आहेत ते कशा प्रकारे भरायचे आहे यावरती सुद्धा डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या OMT Information Tech YouTube channel upload केलेले आहे. ते जर व्हिडिओ तुम्ही बघितलेला नसेल तर लवकरात लवकर बघून घ्या. त्यानंतर महाराष्ट्र व इमारत व इतर बांधकामगारास कल्याणकारी मंडळातील नोंदणी जे काही बांधकाम आहे कामगारांना लाभार्थ्यांना गृहोपयोगी वस्तूचा जो काही संच वितरित करण्याची जे काही मंजुरीबाबत इथं मिळालेली आहेत. तर तुम्हाला सुद्धा या योजनेचा जर लाभ घ्यायचा असेल तर तुम्ही सुद्धा यासाठी नोंदणी करून हे जे काही वस्तू आहे ते इथं मिळवू शकता.
तर या योजनेच्या जे काही अटी आहेत, महाराष्ट्र व इतर बांधकामगार कामगार कल्याणकारी मंडळाअंतर्गत नोंदणीकृत असलेल्या बांधकामगाराच्या ज्यांची नोंदणी सक्रिय आहे यांना या योजनेचा लाभ इथं मिळणार आहे. नोंदणीकृत इमारत व इतर बांधकामगार लाभार्थी ज्याची नोंद सक्रिय झालेली आहे, तर विविध नमुन्यातील मागील अर्ज जे काही तुम्ही इथं दिलेला आहे तर अशा सर्व यांचा अर्ज इथं मंजूर होणार आहे. त्यानंतर आता जे काही इथं तुम्हाला वस्तू इथं मिळणार आहेत तर त्यामध्ये जे काही आता यामध्ये वस्तू आता तुम्हाला मिळणार आहेत तर त्यामध्ये ताट मिळणार आहे तुम्हाला एकूण 4 नग मिळणार आहे. त्यानंतर वाट्या तुम्हाला इथं 8 मिळणार आहे. त्यानंतर पाण्याचे ग्लास जे की तुम्हाला इथं 4 मिळणार आहेत. त्यानंतर पतले झाकणसह 1 मिळणार आहे, पतले झाकणासह त्यामध्ये 1 मिळणार आहे. त्यानंतर पतला झाकणासह जे की तुम्हाला वेगवेगळ्या पद्धतीचे जे काही इथं तुम्हाला जे काही भांडे आहेत ते तुम्हाला इथं मिळते. त्यानंतर मोठा चमचा भात वाटपाकरिता त्यामध्ये तुम्हाला 1 मिळणार आहे. त्यानंतर मोठा चमचा वरण वाटपाकरिता ते सुद्धा तुम्हाला 1 मिळणार आहे. पाण्याचा जग तुम्हाला इथं मिळणार आहे 2 लिटरवाला, ते सुद्धा तुम्हाला 1 मिळणार आहे. मसाला डब्बा जे की 7 भाग म्हणजे मसाला डब्बाचे जे की 7 भाग ते काही म्हणजे त्यामध्ये जे काही 1 मिळणार आहे ते तुम्हाला. त्यानंतर डब्बा झाकणसह 14 इंचीचा जे काही झाकण डब्बासह 1 मिळणार आहे. त्यानंतर 12वा जे आहे डब्बा झाकणसह 16 इंचाचा एक डब्बा तुम्हाला मिळणार आहे. त्यानंतर 13वा जे आहे डब्बा झाकणासह 18 इंच एक मिळणार आहे. 14, 16, 18 जे असे काही इंचीचे डबे तुम्हाला इथे मिळणार आहे. त्यानंतर परात तुम्हाला तर 1 मिळणार आहे. त्यानंतर इथं जे काही कुकर 5 लिटरचे जे काही तुम्हाला इथं 1 मिळणार आहे. त्यानंतर कढई स्टील ते सुद्धा तुम्हाला 1 मिळणार आहे. त्यानंतर स्टीलची काठी मोठी झाकणासह व वरनाडासह ते तुम्हाला 1 इथं मिळणार आहे. तर इथून जे आहे त्यानंतर तुम्हाला जर स्कूटीसाठी ऑनलाईन अर्ज करायचा आहे स्कूटी, त्यानंतर बांधकाम विभागाचे जे काही तुम्हाला इथं मिळत जाते योजनेचा लाभ, त्यानंतर स्कूटी, त्यानंतर लॅपटॉप, शिलाई मशीन, तर अशा भरपूर योजना बांधकामगार विभागाच्या मार्फत तुम्हाला मिळत जाते. तर त्या स्कूटीची योजनासुद्धा सुरू झालेली आहे, तर त्यामध्ये तुम्हाला स्कूटी आता मिळणार आहे. त्यानंतर सायकलची सुद्धा योजना आहे, तर त्यामध्ये जर तुम्ही बांधकाम विभागामध्ये जर काम करत असाल, जर तुमच्याकडे हे डॉक्युमेंट्स असतील तर तुम्ही सुद्धा या योजनेसाठी लाभ घेऊ शकता. तर यावरती डिटेलमध्ये व्हिडिओसुद्धा तुम्हाला आपल्या OMT Information Tech YouTube चॅनलला आधीच अपलोड केलेला आहे. ते जर व्हिडिओ तुम्ही बघितलेला नसेल तर लवकरात लवकर बघून घ्या, तर त्याबद्दल सविस्तर माहिती तुम्हाला सांगण्यात आलेली आहे. तर उर्वरित जे काही भांड्याचा संचचे जे काही दुसऱ्या व्हिडिओमध्ये त्याबद्दल सुद्धा सविस्तर माहिती तुम्हाला आपल्या चॅनलला येईल. तर त्यावरती सुद्धा दुसरा GR जे आहे ते सुद्धा त्यामध्ये तुम्हाला सविस्तर माहिती सांगण्यात येईल. त्यामध्ये जे काही GR आहे तर त्यामध्ये जे काही उर्वरित भांड्याचे जे काही भांडे आहेत त्यामध्ये त्या व्हिडिओमध्ये माहिती तुम्हाला मिळेल. तर ते आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर फॉर्म कुठून डाउनलोड करायचे आहे ते सुद्धा सांगणार आहे.
तर आपण जे आहे मेन साईटवरती इथं आलेलो आहोत. तर महाराष्ट्र इतर व बांधकामगार विभाग कल्याणकारी मंडळ. तर येथं आल्यानंतर तुम्हाला जे काही बांधकामगार नोंदणी फॉर्म अर्जासाठी तुम्हाला इथून जे तुम्ही तुमचा फॉर्म डाउनलोड करू शकता. त्यानंतर 90 दिवसाचा जे काही तुम्हाला एक्सपिरियन्स सर्टिफिकेट लागणार आहे ते प्रमाणपत्रसुद्धा तुम्ही इथून डाउनलोड करू शकता. त्यानंतर सहमतीपत्रसुद्धा तुम्ही इथून डाउनलोड करू शकता. घोषणापत्रसुद्धा तुम्ही इथून डाउनलोड करू शकता. त्यानंतर इथं तुम्हाला जे काही नवीन योजना येतात त्याबद्दलसुद्धा माहिती इथून घेऊ शकता. जे जे काही पहिला हप्ता मिळणार आहे, त्यानंतर तुम्हाला जे काही इथं नवीन योजनेची माहितीसुद्धा तुम्हाला या पोर्टलवरती मिळून जाईल. अधिक माहितीसाठी व अशाच नवीन अपडेटसाठी व तुम्हाला तुमच्या मुलाला स्कॉलरशिप योजनासुद्धा या योजनेच्या अंतर्गत मिळू शकते. तर याच्या स्टेप बाय स्टेप फॉर्म कशा प्रकारे भरायचा आहे, फॉर्म न चुकता तर घरबसल्यासुद्धा तुम्ही तुमचा फॉर्म भरू शकता. यावरती डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या चॅनलला अपलोड केलेला आहे. तर अशाच प्रकारचे नवीन अपडेट्स आणि नवीन योजनेच्या माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.